हिराईताई म्हणतात राधे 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 राधे. कशी बघतायत बघ आज.
कोणतरी आलं असेल.
नाही, कोंबडी घुसबी दिसली असेल. नको नको, वैताग दिला आम्हाला रस्त्यात. हिराईताई म्हणतात घेऊन या तिला मनीला. नको नको ताई, तिच्याबरोबर तिची पोर नाती पण आहेत, त्यांना कुठे ठेवायचं? <laughs> तिची नात.
ही बघा, ही छोटीवाली नात बघा.
बाबुड्या. शिशीवर 3 जण दिसत आहेत. हिराईताई म्हणतात खूप मस्त जेवण दादा, मला पण वरण भात खूप आवडतो. हो, मला पण आवडतो. आणखी दादा म्हणतात मैं आया तेरे लिए. आमच्याकडे मी मांजर आहे काळा कुळकुळी, तिचं नाव आहे भाई गौरी. अच्छा हा, आमच्याकडे भोका वगैरे काय नाही, नाहीतर सोयरीकी जुळवली असती, पण जाऊ दे आता.
<laughs>
अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई म्हणतात मी आज डाळ ढोबळी केली होती. अरे वा, मस्त ढोबळी मिरची.
म्हणजे हं.
अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई म्हणतात हो दादा, किती नाती आहेत? आता सध्या 2 आहेत.
दोन.
हिराई अनिकेत दादा म्हणतात तुमची आमची काय सोयरी जमत नाही, आमची गौरी मांसाहारी आहे. हा, मग आमचे मांजरं सुद्धा मांसाहारीच आहेत.
<laughs>
मांसाहारीच आहेत आमची मांजरं. त्यांचं फक्त एकच आहे, दूध द्यायचं भरपूर. हिला पूस ग, किती काळं काळं होऊन आलंय ते. या या पटकन या.
हिराईताई म्हणतात, दादा येते पटकन थांबा. म्हटलं हो हो हा थांबतो थांबतो, या तुम्ही पटकन या. आणखी दादा म्हणतात, वहिनी आमच्याकडे एवढे पाहू नका.
का हो? <laughs> का हो, लाडाचे एकुलता एक धीर आहेत माझे.
अनिकेत दादा म्हणतात, हो हो मैं हूं ना. हा शाहरुख खान. आमच्या ग्रुपचे शाहरुख खान आहात तुम्ही.
<laughs> ते तशी चाळी करू नको, तुम्हाला ते कुरकुरी खाल्यासारखं दादाला वाटेल. दादा, आमच्या मनीला जवळा आणतोय आम्ही. आम्ही खात नाही पण मनीला आणतो. काहीतरी कमेंट देते असले ते कमेंट का वरती घालवते तसं?
वरती जातात. डाळ बघू नका.
मी तसं.
आणि काय गं इथं ते टोचला काहीतरी आहे ना.
मग तुम्ही ते मध्ये मध्ये तिथे हात लावता मग.
नाही नाही, ही अंगठी आहे ना, त्याचं काहीतरी टोचतं.
हा. हे ना बाहेर येतं, ते हे नाही घातलं.
किसका है ये तुमको. आणखी दादा म्हणतात, मी हे गाणं आहे, मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला अंगणात राहू ग,
मीच माझ्या.
तूच माझी.